नमस्कार मंडळी, पुऱ्या तर तुम्ही बऱ्याचदा खाल्लेल्या आहेत, पण फुललेली पुरी इतकंच महत्त्वाचं नाही तर पुरीची चवसुद्धा महत्त्वाची आहे. आज पुरीमध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत, त्यामुळे तुमच्या पुरीची चव एकदम भारी तयार होणार आहे आणि पुरी तेलकट तयार होणार नाही आणि दिवसभर फुललेलीच पुरी राहणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी रोजच्या चपातीचंच दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला एक वाटी टाकली आणि आता ही दुसरी वाटी. पीठ आधीच चाळून घेतलेलं होतं. तर यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकणार आहोत. रवा बेसन पिठाचा वापर इथे करणार नाही आहोत आपण. तर तांदळाचं पीठ दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी आपल्याला पोहे खाण्याचे दोन चमचे वापरायचे आहेत. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. पोहे खाण्याचा एक चमचा टाकला तरीही चालेल. आता यामध्ये आपण कडकडीत तेलाचं मोहन टाकणार आहोत. बरेचदा कडकडीत तेलाचं मोहन टाकल्यामुळे पुरी तेलकट होते असा एक समज आहे, पण पुरी अजिबातही तेलकट होत नाही, कारण यामध्ये आपण तांदळाचं पीठ वापरणार आहोत, त्यामुळे पुरी तुमची अजिबातही तेलकट होत नाही. तर बघा, आता हे आपण गॅसवर गरम करायला ठेवणार आहोत. आता मोहन इथे तेलाचं गरम करून आपण घेतलेलं आहे. तर हे किती गरम पाहिजे हेही महत्त्वाचं आहे. तर यामध्ये थोडं पीठ टाकून दाखवते. बघा, छान असं कडकडीत गरम आहे. हे लगेच आपल्याला या गव्हाच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आणि आता एकदमच हाताने मिक्स नाही करायचं, कारण गरम असल्यामुळे हात भाजू शकतो. तर एखाद्या चमच्याने आपल्याला छान पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता लगेच थंड झाल्यानंतर आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत. आता ज्या काही तेलाच्या गुठळ्या असतील त्या पूर्ण मोडून काढायच्या, म्हणजे तेल सगळीकडे एकसारखं असं लागतं. आणि नंतर मग यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याचा गोळा तयार करायचा आहे. आता हा गोळा कसा तयार करायचा, आपण चपातीसाठी जी कणिक मळून घेतो त्यापेक्षा थोडा घट्टसर असा आपल्याला हा मळून घ्यायचा, पण जास्तही घट्टसर असा मळून नाही घ्यायचा. तर बघा, थोडं पाणी सुरुवातीला टाकून घेतलं आणि नंतर जसजसं मला पाण्याची इथे गरज वाटेल तसतसं मी यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. तर बघा, आपल्याला असं पूर्ण हा जी कणिक आहे ती मळून घ्यायची आहे. आता बघा, इथे कणिक माझी मळून झालेली आहे. तर आता कणिक आपल्याला जी पुऱ्यांसाठी आपण तयार करतो तर ती आपल्याला जास्त वेळ मुरायला ठेवायची नाही. बघा, इथे मी लगेच करणार आहे, त्यामुळे मी एक ते दोन मिनटं ही अशा पद्धतीने मळून घेणार आहे. आता तुम्ही जास्त वेळ जर ही कणिक ठेवली तर ही सैलसर होईल आणि त्यामुळे पुऱ्या तेलकट होतात. आता आपण हा गोळा बाजूला ठेवू. इथे मी पोळपाट घेतलेला आहे. आता त्यावर थोडं बघा लावण्यासाठी तेल घेतलेलं आहे पुरीला. आता या गोळ्याचे आपण दोन भाग करून घेणार आहोत आणि बघा हाताने याचा आपण रोल तयार करून घेणार आहोत. मी दाखवते त्या पद्धतीने.
आणि नंतर याचे आपण गोळे तयार करणार आहोत आणि नंतर मग आपण याचे पुऱ्या लाटणार आहोत. गोळे जर तयार करून ठेवले तुम्ही तर अगदी तुम्ही पटापट अशा पुऱ्या तयार करून घेऊ शकता आणि एकसारख्या अशा पुऱ्या तयार होतात. तर बघा हातानेच, सुरीने तुम्हाला करता येत असतील तर सुरीने सुद्धा करायच्या, पण मला असं हाताने अगदी व्यवस्थित असे हे गोळे तयार होतात, त्यामुळे मी हातानेच करत आहे. तर एकसारखे असे हे गोळे तयार होतात. आता हातावर याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा असा गोल. आणि आता राहिलेले जे सगळे आहेत ते सुद्धा आपल्याला तयार करायचे आहेत. आता आपल्याला बघा गोळा जास्त मोठाही नाही घेतला किंवा जास्त छोटाही नाही घेतला, असा आपल्याला गोळा तयार करून घेतलेला आहे बघा. आणि नंतर आता पुरी तयार करून घेते. तर तेलसुद्धा आधीच मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि आता पुऱ्या आपल्याला सुरुवातीला चार ते पाच एवढ्याच पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. सर्व गोळे तयार करून झालेले आहेत. आता एक एक गोळा घ्यायचा आणि याची पुरी तयार करून घ्यायची आपल्याला. तर बघा जास्त अशा पूर्ण पुऱ्या जर तुम्ही लाटून ठेवल्या आणि एकदमच तळायला घेतल्या तर पुऱ्या फुलणार नाहीत. त्यासाठी चार ते पाच पुऱ्या लाटायच्या आणि तळून घ्यायचं. तर बघा थोडं तेल गोळ्याला लावून घेतलेलं आहे आणि आता याची पुरी लाटून घेते. सुरुवातीच्या दोन तीन पुऱ्यांनाच तेल लावलं तर चालेल, म्हणजे नंतर तुम्ही नाही लावलं तरीही चालेल. तर बघा इथे आपण पुरी अशा पद्धतीने लाटून घेत आहोत. जास्त जाडही नाही किंवा जास्त पातळ नाही. जास्त पातळ जर पुरी तयार केली तर ती फुलणार नाही आणि कडक पुरी कडक होईल. आणि जास्त तुम्ही जाडसर पुरी लाटली तर ती सुरुवातीला तर फुलली जाईल, पण नंतर ती खूप अशी तेलकट तयार होते. तर तसं होऊ नये बघा, त्यासाठी अशी पुरी लाटून घ्यायची. आता ताटावर ही पुरी काढून घेते मी आणि परत आता दुसरी पुरी लाटते आणि अशाच चार ते पाच पुऱ्या लाटून घेते. आता बघा दुसऱ्या पुरीलाही मी अगदी थोडंसं तेल लावलेलं आहे. तर आता ही पुरीसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने तयार करून घ्यायची आहे आणि नंतर आपण ह्या तयार झालेल्या पूर्ण पुऱ्या तळून घेणार आहोत. तर बघा आता ही दुसरी पुरीसुद्धा लाटलेली आहे मी आणि तुम्हाला पोळपाटाला दिसत असेल तेल, जास्तीचं तेल, तेलाचा मी इथे अजिबातही वापर केलेला नाही. आता ही सुद्धा आपण त्या ताटामध्येच काढून घेणार आहोत. तर बघा इथे आता माझ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. मी इथे पाच ते सहा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या पुऱ्या आपण तळायला घेणार आहोत. तर तळत असताना बघा तेल छान असं कडकडीत गरम असायला पाहिजे, पण जास्तही धुवा निघेल इतका इतकं गरम करू नका. तर बघा छान आता बरेच ठिकाणी काय होते, पुऱ्यांना छान सोनेरी डाग पडेपर्यंत पुरी तळली जाते आणि काही ठिकाणी पुरी नुसतं अशी पांढऱ्या कलरवरच तळली जाते. तुम्हाला कुठल्या प्रकारे आवडते तशी तुम्ही तळायची. तर बघा इथे आपल्या पुरीला छान सोनेरी असा रंग आलेला आहे. यामध्ये आपण साखरचा सुद्धा अजिबात वापर केलेला नाही, तरीही बघा पुरीला काय छान रंग आलेला आहे. पुरीमध्ये मी फारच कमीत कमी साहित्य वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा ही छान टम्म अशी फुललेली पुरी अगदी दिवसभर पुरी तशीच राहते. आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही पुरी तोडत तोडाल हाताने तेव्हा तुमच्या ते लक्षात येईल की पुरी आपली छान खुसखुशीत तर आहे पण तेलकट नाही आणि पुरी अशी चिवट नाही. तुम्ही केल्यानंतर मला सांगा तुम्हाला या पुरीमध्ये काय बदल वाटला. तर बघा दुसरी पुरीसुद्धा मी टाकून घेतलेली आहे इथे आणि दुसरी पुरीही बघा तुमच्या लक्षात येत असेल किती छान फुलल्या गेलेली आहे. अशाच मी तुम्हाला तीन ते चार पुऱ्या तळून दाखवलेल्या आहेत आणि मी जेवढ्याही पुऱ्या तळून घेतल्या तेवढ्या सगळ्याच पुऱ्या छान अशा फुलल्या गेलेल्या आहेत. आता ही पुरीसुद्धा आपण काढून घेणार आहोत ताटामध्ये. तर आता अशाच पद्धतीने राहिलेल्या ज्या पुऱ्या आहेत त्यासुद्धा तळून घेणार आहोत. आता इथे बघा रवा, त्यानंतर बेसन पीठ, साखर मी कसलाही वापर केलेला नाही, पण इथे आपण जे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे त्यामुळे तुमची पुरी अजिबातही तेलकट होणार नाही. आता बरेचदा बघा बरीच मंडळी पुरीचं नाव जरी काढलं आपण तरी तेलकट आहे म्हणून खायचं टाळतात. तर आता असं अजिबातही होणार नाही, कारण न खाणारी मंडळीसुद्धा अगदी आवडीने ही पुरी खातील, इतकी चवीलाही भारी तयार होणार आहे. आणि पुरी तळली तरी ही तशीच राहणार आहे बरं का दिवसभर. तर आता इथे आपण ज्या तुम्हाला मी टिप्स सांगितलेल्या आहेत त्या लक्षात ठेवून तुम्हीसुद्धा अगदी गुढीपाडव्याला या पद्धतीने पुरी तयार करून बघा. अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे, तर अगदी कोणीही करील इतकी सोपी पद्धत तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे आणि अगदी कमीत कमी साहित्यांचा इथे मी वापर केलेला आहे. पुरी तळत असताना फक्त तेलाचं टेम्परेचर लक्षात ठेवलं म्हणजे जास्तही गरम तेल नको किंवा थंड असं तेल नको, तर तुम्ही अगदी छान अशीच पुरी तयार करून घेऊ शकता. तर तुम्हाला ही पुरीची रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही याआधी इतकी सोपी पद्धत पाहिली आहे का, तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा आपण अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.